नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या मायणी येथील मैदानावर बकासूर आणि पिस्टन यांना एक नंबर मिळालेला आहे आणि हे एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. एक नंबरसाठी 1 लाख रुपये बक्षीस होते, दोन नंबरसाठी 75,000 रुपयाचे बक्षीस होते. तर मित्रांनो, या मैदानावर पिस्टन आणि बकासूर हे गट पास चांगल्या फरकाने झाले होते आणि सेमीला गाडी त्यांची कडेने लागली, त्यामुळे अटीतटीची लढत झाली, परंतु बकासूर आणि पिस्टनची गाडी ही विजयी ठरली आणि फायनलला त्यांनी मात्र सुट्टा निकाल घेत पिस्टन आणि बकासूर यांनी एक नंबर केलेला आहे या मायणीच्या मैदानावर. सासवड येथील पुरंदर केसरी मैदानावर बलमा आणि बकासूर यांना एक नंबर मिळालेला होता. त्यानंतर आत्ता बकासूर आणि पिस्टन यांना मायणी मैदानावर एक नंबर मिळालेला आहे. म्हणजे त्या मैदानानंतर आत्ताच्या मैदानावर बकासूर हा एक नंबरमध्ये राहिलेला आहे. या त्यामध्ये गॅप होता तो म्हणजे 3 ते 4 मैदानांवर बकासूरला एकही नंबर मिळालेला नव्हता. च्या मायणीच्या मैदानावर बकासूरला चांगला पैरा मिळाला पिस्टनचा आणि सर्व शर्यतप्रेमींची अपेक्षा होती की पिस्टन आणि बकासूरचा पैरा झाला पाहिजे आणि तो पैरा झाला आणि या मैदानावर एक नंबर त्यांना मिळालेला आहे. तर मित्रांनो, बकासूर यानंतर कोणत्या मैदानावर दिसणार आहे? तर यानंतर बकासूर आपणास दिसणार आहे 18 तारखेच्या मैदानावर. सभापती केसरी या मैदानावर बकासूर आपणास.